नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आणि आजच्या या खास रिपोर्टमध्ये देखील आपलं स्वागत आहे. तर आजच्या या खास रिपोर्टमध्ये आपण चर्चा करणार आहोत केंद्रीय मंत्रिमंडळाचा वन नेशन वन इलेक्शनला घेऊन एक मोठा निर्णय आता समोर आलाय त्याबद्दल.
हमारे संघीय ढांचे पर एक आक्रमण है और चुनाव प्रक्रिया को लेकर बहुत
One nation one election, इसको लेकर
भारतीय जनता पार्टी।
देखिए, ये जल्दबाजी है.
One nation one election कभी मत होने देना.
चुनाव के रिफॉर्म्स की भी काफी बातें हुई हैं. हम 52 से लेकर के आज तक लगातार चुनाव में रिफॉर्म होते ही रहे और होते रहने चाहिए.
तर केंद्रीय मंत्रिमंडळाने वन नेशन वन इलेक्शन या विषयावर स्थापन केलेल्या उच्चस्तरीय समितीच्या शिफारशी स्वीकारल्या आहेत. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्याला मंजुरी दिली आहे. निवडणूक सुधारणांच्या दिशेने टाकलेलं हे महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे.
आज वन नेशन वन आइडेंटिटी यानी आधार की सफलता हम सब देख रहे हैं और दुनिया इसकी चर्चा भी करती है.
तर भारतीय जनता वन नेशन वन इलेक्शन करण्यासाठी गेल्या काही वर्षांपासून प्रयत्न करत आहेत. भाजपने निवडणूक जाहीरनाम्यात या संदर्भात आश्वासन दिलं होतं. तसंच माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली होती. या समितीने वन नेशन वन इलेक्शन करण्याचा बाजूने आपला कौल दिला होता. त्यानंतर गुरुवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि या बैठकीत वन नेशन वन इलेक्शनला मंजुरी देण्यात आली आहे. तर मोदी मंत्रिमंडळाने वन नेशन वन इलेक्शन मंजुरी दिल्यामुळे या संदर्भातील विधेयक लवकरच संसदेत मांडण्यात येण्याची शक्यता आहे. हिवाळी अधिवेशनातच हे विधेयक येण्याची शक्यता आहे. तर आता या संदर्भात सर्वात आधी संसदीय समितीची स्थापना करण्यात येईल. त्या समितीसमोर सर्व पक्ष आपली भूमिका मांडतील आणि त्यानंतर संसदेत हे विधेयक संमत केले जाईल.
देखिए, हम तो बार बार कहते हैं वन इलेक्शन वन नेशन की इतनी हड़बड़ी क्या है. मुझको इस बात की गहरी चिंता है कि आप संवैधानिक दायित्वों का निर्वहन आप करते नहीं हो, तो मुझे लगता है कि बिल्कुल ये निर्णय तो सही नहीं है.
कांग्रेस पार्टी ने पहले कह रखा है कि हमारे संघीय ढांचे पर एक आक्रमण है और चुनाव प्रक्रिया को लेकर बहुत महत्वपूर्ण सवाल है जिसका जिक्र सदन के अंदर होना चाहिए.
वन इलेक्शन नहीं, एक देश एक चुनाव भारतीय जनता पार्टी की एक चुनावी जुगाड़ योजना है.
लोकसभा आणि राज्यसभेत एनडीएचे बहुमत आहे, त्यामुळे एनडीएमधील सर्व पक्षांनी पाठिंबा दिल्यास हे विधेयक संमत होणार आहे. त्यानंतर राष्ट्रपती यांच्यावर सही करतील आणि त्याचे कायद्यात रूपांतर होईल. तर वन नेशन वन इलेक्शनसाठी निवडणूक खर्चाची युक्तिवादही या ठिकाणी करण्यात आला आहे.
हर 6 महीने में, 3 महीने में इलेक्शंस होना, इतना ज़्यादा खर्चा सरकार का होता है. पूरे देशवासियों के लिए सबसे बड़ा चैलेंज हमारे लिए ये बन चुका है कि हम लोग।
तर एक देश एक निवडणूक म्हणजेच One Nation One Election हे नेमकं काय आहे याबद्दल एकदा चर्चा करूया. तर एक देश एक निवडणूक याचा सरळ अर्थ म्हणजे देशात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळेस घेणं असं आहे. तर नागरिकांना या दोन्ही निवडणुकांसाठी एकाच वेळी मतदान करता येईल. सध्या देशात विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका वेगवेगळ्या वेळी दर 5 वर्षांनी घेतल्या जातात. एक देश एक निवडणूकसाठी आतापर्यंत 3 समिती स्थापन करण्यात आलेल्या आहेत. तर रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली चौथी समिती स्थापन करण्यात आली आहे. तरी समिती 15 दिवसात आपला रिपोर्ट सादर करेल की काय याबाबत प्रश्न आहे.
देखिए, ये जल्दबाजी है, उस बारे में कोई ठीक से संशोधन या रिसर्च नहीं किया है। मोदी जी हमेशा अपने मन की बात बोलते हैं, जनता के मन में क्या है या जो अपोजिशन के लोग हैं उनके मन में क्या है उस बारे में कभी सोचते नहीं।
तर हे निवडणुका पुढे ढकलण्यासाठी षडयंत्र असण्याचा राऊत यांनी One Nation One Election वरून केंद्रावर हल्लाबोल करत एक देश एक निवडणुकीचे फायदे काय आहेत हे देखील आता आपण जाणून घेऊया. तर एक देश एक निवडणूक झाल्यास सगळ्यात मोठा फायदा निवडणुकांवरील खर्च कमी होईल. निवडणुका एकाच वेळी घेतल्याने वेगवेगळ्या निवडणुकांवर करावा लागणारा खर्च हा कमी होईल. मिळालेल्या माहितीनुसार 2019च्या लोकसभा निवडणुकीत तब्बल 60,000 कोटी रुपये खर्च करण्यात आला होता. तर यात पक्षांनी केलेला खर्च आणि निवडणूक आयोगाने निवडणुकांचे नियोजन करण्यासाठी केलेल्या खर्चाचा समावेश आहे. तर प्रशासकीय, शासकीय कर्मचारी आणि सुरक्षा दल यांचा वापर या निवडणूक प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीवेळी सुरक्षा दल म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांना विविध ठिकाणी निवडणुकीच्या कामांसाठी लावलं जातं. निवडणुका या एकत्र ठेवल्यास कर्मचाऱ्यांचा व्याप कमी होईल आणि ते आपल्या कामावर अधिक लक्ष देऊ शकतील. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या योजनांमध्ये सातत्य ठेवण्यासाठी एकत्र निवडणुकीचा आणि राजकीय पक्ष लोकोपयोगी योजनांवर जास्त लक्ष देऊ शकतील. राजकीय नेत्यांचा बराचसा वेळ हा निवडणूक प्रचारातच जात असतो. तसंच निवडणुकीच्या दरम्यान नवीन प्रकल्प किंवा योजना जाहीर करण्यास बंदी असते, त्यामुळे विकास कामांवर निर्बंध येतात. लॉ कमिशनच्या रिपोर्टनुसार एक देश एक निवडणूकमुळे मतदानाचा टक्का हा वाढेल, कारण लोकांना एकाच वेळी मतदान करणं सोपं होईल.
हर साल जो है वोट देने वालों की जो है परसेंटेज कभी कभी किसी किसी राज्य में आपने देखा कितना डिप कर रही है। तो ये एक this is the need of the hour और I think सारे ही इसके पक्ष में है।
तर एक देश एक निवडणुकीचे तोटे काय आहेत याकडेही एकदा नजर टाकूया.
अभी नेता किस चीज से डरता है? नेता चुनाव से ही तो डरता है। चुनाव खत्म कर दो, नेता शक्ल दिखाने भी नहीं आएगा आपको।
कभी नेता को आपके पास आना पड़ता है पंचायत के चुनाव है, कभी नेता आपके पास आता है नगर निगम के चुनाव है, कभी नेता आपके पास आता है लोकसभा के चुनाव है, कभी नेता आपके पास आता है विधानसभा के चुनाव है। इसीलिए तो आता है नेता आपके बीच में, वोट मांगने आता है तो चार काम भी करके जाता है। अगर चुनाव ही खत्म हो जाएंगे तो शक्ल नहीं दिखाएंगे ये।
तर विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका एकाच वेळी घ्यायच्या झाल्यास संविधानामध्ये दुरुस्ती करावी लागेल. विधानसभेच्या निवडणुका लोकसभा निवडणुकीशी संलग्न कराव्या लागतील. तसंच रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्टमध्ये दुरुस्ती करणं आवश्यक आहे. स्थानिक पक्षांचा या प्रस्तावाला विरोध करण्याचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की निवडणुकीदरम्यान ते स्थानिक प्रश्न प्रभावितपणे मांडू शकणार नाहीत. तसंच राष्ट्रीय पक्षांसोबत ते खर्च आणि रणनीती यामध्ये स्पर्धा करू शकणार नाहीत.
और मैं मानता हूं इसकी चर्चा भी लगातार होती रहनी चाहिए, उसके अंदर खुले मन से चर्चा होनी चाहिए, बंधे मन से होने की कोई जरूरत नहीं है।
तर 2015 मध्ये IDFC इन्स्टिट्यूटने केलेल्या अभ्यासानुसार 77% शक्यता अशी असेल की लोक राज्यातील आणि केंद्रातील एकाच पक्षाला निवडून देतील. निवडणूक 6 महिन्यांच्या अंतराने ठेवली तर 61% लोकच सारख्या पक्षाला मतदान करतील. एकत्र निवडणुकांमध्ये भारताच्या संघराज्य ढाच्याला धोका पोहोचू शकतो असा दावा काही जण करतात.
अरे चर्चा तो करो भाई।
तर वन नेशन वन इलेक्शनचे फायदे आणि तोटे काय आहेत हे आपण लक्षात घेतलंय. स्वातंत्र्यानंतर एकत्र निवडणुका. भारतात स्वातंत्र्यापासून 1967 पर्यंत लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकाच वेळी घेतल्या जात होत्या. पण त्यानंतर काही राज्यांच्या विधानसभा 1968 आणि 1969 मध्ये विसर्जित करण्यात आल्या. त्यानंतर 1970 मध्ये लोकसभा विसर्जित करण्यात आली होती. त्यामुळे लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका वेगवेगळ्या तारखांना होऊ लागल्या. 1983 मध्ये निवडणूक आयोगाने एकत्र निवडणूक घेण्याचा प्रस्ताव ठेवला होता. 1999 मध्ये लॉ कमिशननेही असाच प्रस्ताव सरकारसमोर ठेवला होता. पंतप्रधान मोदी यांचे 2014 मध्ये सरकार आल्यानंतर एक देश एक निवडणूक घेण्याचा मुद्दा पुन्हा चर्चेत आला. 2014च्या भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यातही एक देश एक निवडणूक ठेवण्याचा उल्लेख करण्यात आला होता. तर 2016 मध्ये नीती आयोगाने एकत्र निवडणुका ठेवण्यासाठी प्रस्ताव समोर आणला. लॉ कमिशननुसार एक देश एक निवडणूक आणण्यासाठी संविधानामध्ये 5 दुरुस्ती कराव्या लागतील. पंतप्रधान मोदी यांनी 2019 मध्ये सत्तेत आल्यानंतर त्यांनी एक देश एक निवडणूक यावर चर्चा करण्यासाठी देशातील विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांना बोलवलं होतं. यावेळी काँग्रेस, तृणमूल, बहुजन समाज पार्टी, समाजवादी पार्टी आणि द्रविड मुन्नेत्र कझगम या पक्षांनी जाणं टाळलं होतं. तर आम आदमी पार्टी, तेलुगू देसम पक्ष, भारत राष्ट्र समिती या पक्षांनी बैठकीला हजेरी लावली होती. तर डिसेंबर 2022 मध्ये लॉ कमिशनने या संदर्भात राजकीय पक्षांकडून निवडणूक आयोग, अधिकारी, तज्ज्ञ यांच्याकडून या विषयावर 6 प्रश्नांची उत्तरे मागवली.
तर 2018च्या लॉ कमिशनने एकत्र निवडणुका घेण्याचा प्रस्ताव दिला होता. तर देशाच्या विकासासाठी एक देश एक निवडणूक आवश्यक असल्याचं कमिशनने म्हटलं होतं.
One nation one education, one nation one health, one nation one economy, one nation one justice. आप मिनिमम रिक्वायरमेंट और फंडामेंटल राइट को आप बेसिकली आम लोगों तक ले नहीं जा पा रहे हो. आप जिस बात को लेकर के चर्चा है वो ईवीएम है.
तर देशात वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या वेळी निवडणुका होत असतात, तसंच सतत निवडणूक प्रक्रिया सुरू असते, त्यामुळे विकास कामांना खीळ बसतो. परंतु वन नेशन वन इलेक्शनमुळे खर्च वाचेल आणि विकास कामेही गतिमान होतील असा दावा भाजपकडून केला जातोय. तर आजच्या खास रिपोर्टमध्ये आपण इथेच थांबूया. मात्र अशाच वेगवेगळ्या विषयांना घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.